बॉलर आहे.
कामाला लावलंय मित्रांनो.
बापरे.
मस्त मस्त गुलाबजाम गरम आहे, पोळत आहे.
हे काय मुद्दामून नाही करत.
अरे काय चाललंय रे असं? हा शूज पण घालता नाही येत.
अरे फिट शूज आहे.
ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
फिट शूज आहे
हा घालता नाही येत आहे.
बघा. आणि आजच बघा मित्रांनो, रोज नाही का अशी बॅग घेऊन कधी उभा नाही टाकणार ती.
ए चल, एक काय ना
आज कशी पाठीवरती बॅग वगैरे सर्व हे केले. रोज नसते असं. आज माहित नाही कसं काय घेऊन आली ती गुस्सेल हंटरवाली. तर आता असं चालू आहे. आणि आज सॅटर्डे आहे.
पाय समोर कर ना.
सॅटर्डेचं बघा वेगळाच ड्रेस, वेगळेच शूज.
ए गं,
म्हणजे किती शाळेचे नाटकं आहेत. आपल्या काळामध्ये होतं का असं काही? आपल्या काळामध्ये साधं एक शर्ट आणि ती आपली खाकी पॅन्ट होतं, हाफ पॅन्ट आपली, तेच आपलं आठ दिवस चालायचं.
तू कॅमेरा समोर करू नको बाई शाहू. पायवर कर, समोर कर जरा. हे इथं कोण ठेवलं
तेच आपण धुवून धुवून घालायचं नाही का एक दोन दिवसानंतर.
समोर कर.
इथं बघा
शाहू, इथं दे बॅग दे तुझी.
काही काही शाळेमध्ये तर सोमवारी वेगळा, मंगळवारी वेगळा, बुधवारी वेगळा, असे वेगवेगळे ड्रेस आहेत
मुद्दाम घेऊन आली का?
मुद्दाम कशा
सगळीकडं. हा बोटाला लागलं.
माझं बोटच फसलं.
अरे
खाली ठेव बॅग. जा माग अर्जुन, मी येते पुढं मग. तुझा माग
हे प्रभु हरि राम कृष्ण जगन्नाथम,
बघ किती त्रास देते मला.
ये क्या हो रहा है?
जा ग. हा चला चला
आणि हे एक बघा, हे एक नवीन कार्यक्रम आहे आमचा. रोज शाळेत जायच्या आधी अबॅकसचे ब्रेन गेम्स, ब्रेन गेम्स नाही का ते करायचे आणि त्याचे फोटो अपलोड करायचे. हा म्हणजे न चुकता दिनचर्येचा कार्यक्रम आहे शाळेत जायच्या आधी. हे बघा काय करतेत काय माहिती. बघा,
तुला
अरे क्या हो रहा है? हा हा अरे पवायलीस का काय? हा अर असं कसं पवायलीस? हम्म, अरे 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 हा दिमाग चलाओ, दिमाग चलाओ, दिमाग की बत्ती चलाओ.
चला.
हम्म.
हे बघा, हे दोघं निघालेले आहेत.
हाय राम राम पाहुणा, कसं काय, बरं आहे का?
अरे हा
हे बघा आता हेल्मेट आणले. हेल्मेट घातलेलं बरं आहे. सध्या मार्च महिना चालू आहे आणि
चला चला लवकर.
हा पप्पा लवकर ना,
पोलीस भाऊ गाडी पकडतात ना, म्हणून हेल्मेट घातलेलं बरं आहे. हेल्मेट घाला. बघा बघा किती गडबड चालू आहे.
चला ना यार.
लेट.
बघ गुस्सेल हंटर वाली.
चला चला, बाय बाय बाय
बाय मम्मा.
बाय.
बाय.
तर भावांनो बघा, आज मस्तपैकी सॅटर्डे आहे, तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं नाही का. आणि आता दुपारचे एक साडे अकराच्या जवळपास वेळ झाला आहे आणि सुट्टी बऱ्याच दिवसानंतर आली मित्रांनो, कारण ट्रेनिंग कंटिन्यू चालू असतं आपल्या इथे. तर आज मग वेळ आहे, तर आज जरा डोक्यावरती जे केस वाढलेत आपले, जरा वाढली कटिंग वगैरे नाही का आपली, तर ते आज करून येतो आता. तर आता मस्तपैकी आता जातो केश कर्तनालयात नाही का, आणि कटिंग करून येतो, मग तुम्हाला दाखवतो कसं कट केलं आहे आपण आज. तर चला मग, चला भावांनो, मस्तपैकी आता मस्त कटिंग केली आहे आणि आता पुढे जायचं आहे, जरा फ्रूट्स वगैरे पण घ्यायचं आहे मला. ते आता फ्रूट मार्केटला पण जातो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी काय काय घेणार आहे आज नाही का. तर चला मग. तर हे बघा, मस्तपैकी आपण या फ्रूट मार्केटला आलो होतो नाही का. मी नेहमी इथूनच घेऊन जातो मित्रांनो. आणि आज मस्तपैकी अंगूर घेतलेले आहेत. उन्हाळा सुरू झालेला आहे ना, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये अंगूर मस्त येतात, मस्त खायला पाहिजे आपण. तर चला मग, आता घरी पण जायचं आहे. तर भावांनो मित्रांनो बघा, आत्ताच आलोय घरी. बाहेर एवढं कडक आणि म्हणजे जास्त ऊन आहे की परेशान झालो आता. आणि मार्च महिन्यात मित्रांनो आता सध्या सुरू आहे, म्हणजे बघा तुम्ही एप्रिल आणि मेमध्ये काय परिस्थिती होईल नाही का, भयानक ऊन आहे. आता आता असा डोक्याला हात लावला का असं गरम झाले सगळं नाही का, एवढं भयानक ऊन आहे. आणि आपल्या मराठवाड्यामध्ये तर भयानक, म्हणजे आता कालही मी मित्राला फोन केला तर तोही मला म्हणला की परभणीमध्ये पण खूप भयानक ऊन आहे. आपल्या इकडं कसं आहे, झाडी जरा कमी असल्यामुळे जरा उन्हाची जास्त तीव्रता आहे. इथं नागपूरला वगैरे नाही का ग्रीनरी खूप आहे या शहरामध्ये, त्याच्यामुळे एवढी जास्त सध्या नाही आहे, पण ऊन त्या मानानं भरपूर आहे मित्रांनो. तर आता मस्त घरी आलो आहे, कटिंग वगैरे मस्त केली आहे आणि छान दिसते जरा. आता बघू आता घरचे काय म्हणतात ते. आणि फ्रूट्स पण आणले आहे, तुम्हाला दाखवले मी. आता मस्तपैकी आंघोळ करतो, कारण आता पाणी तर गरमच असणार आहे, कारण ऊन जास्त असल्यामुळे. तर बघू आता थोडंसं थंड पाणी आलं का मस्तपैकी आंघोळ करतो आणि मग भेटतो तुम्हाला सर्वांना. चला तर बघा मित्रांनो, मस्तपैकी आज कटिंग जरा केल्यामुळे जरा जास्त छान आज दिसत असल्यासारखं मला भास होत आहे का माहीत नाही. हे बघा या दोघी जणी कशा हसायल्यात. तर आता मस्तपैकी नाही का दुपारच्या जेवणाचा बेत आपला सुरू झाला मित्रांनो. आणि आज आम्ही काय केलं तुम्हाला दाखवतो मी. आज नाही का मस्त आज एकदम साधं जेवण आहे बघा, मस्तपैकी कांद्याच्या पातीची भाजी, त्यानंतर इकडून दाखवतो असं कांद्याची चटणी, हे आपलं नाही का कांद्याची चटणी मस्त केली आहे.
साधं जेवण आहे आज. कांद्याची चटणी.
आणि मग चपाती आहे आणि यासोबत स्पेशल म्हणजे मगाशी मी बाहेर जाऊन नाही का दही घेऊन आलो होतो, मस्तपैकी दह्याचं ताक केलेलं आहे. आणि आता मस्त हा आपला एक गावरान मेनू जो आहे तो मेनू आज मस्तपैकी आम्ही दुपारी मस्त एन्जॉय करतो. सुट्टीचा दिवस, श्राव तर आधीच ताव मारायला सुरू झालेली आहे, बायको पण तिच्या सोबतीलाच आहे आणि मी इकडे व्हिडिओ काढत असल्यामुळे, आपलं शूट करत असल्यामुळे जरा मी आता हे करतोय, पण आता मी पटकन याच्यावरती जेवणावर ताव मारणार आहे. चला मग भेटू नंतर.
चला तर मग आत्ताच आमचा चहा वगैरे झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते हे आमच्या घरी श्रावू आणि तिचे पप्पा काय करत आहेत ते.
हे बघा बॉलर आणि बॅट्समन. हे बघा आमचा बॅट्समन. शाव शाव नवीन शिकते आता, प्रॅक्टिस चालू आहे तिची. ए बघा, बापरे, ये बॉलर बघा, बॉलर.
हे बघा, हे बघा, थोडस वरून टाका ना. सुट्टीचा असा सुट्टीचा आनंद घेणं चाललाय. शिकली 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 की लेक. हे बघा आमची श्राव आज किती छान क्रिकेट खेळते आणि ती खेळत नाही जास्तीत जास्त क्रिकेट, आज पहिल्यांदा खेळते. मुलांबरोबर खेळत असताना आपण आपण पण म्हणजे लहान मुलं होऊन जातो. हे बघा आता आता
बॅट्समन चेंज. अरे बापरे, आता पळायचंच काम आहे श्रावू. अरे बघा, बॉल काय मला मारायचा आहे काय? आ हे बघा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असा आनंद घ्यायला पाहिजे बरं का. हे बॉलर, हे बघा कसं शिकतंय नवीन. अरे बापरे, माझाच नेम पकडला वाटते तुम्ही.
सरळ मारा ना.
रेडी रेडी, अरे
अरे बापरे, हे बघा.
आउट.
दोन चार बॉल टाक.
शूट करणार.
खूपच खतरनाक बॉलर आहे.
बघा किती खतरनाक बॉलर आहे.
अरे यार,
बॅट बॅट्समन बघा.
थोडंच बरोबर टाका बॉल.
थकवा बॉलर आहे.
घे घे बाळा घे. बॅट्समन बॅट्समन खूप ढिल्ला आहे तसं, त्यामुळे घे. आता लाईट लाईट डीपी फोडायचा चालू होतं बघा.
तर मित्रांनो आता मस्तपैकी क्रिकेट खेळून झालेला आहे आणि त्यानंतर बघा काय चाललंय, गुलाबजाम तयार करण्याची पूर्ण तयारी सुरू झालेली आहे बघा. आणि हे
हे आता मध्ये मध्ये करणार,
हा मी मी मदत कर.
मध्ये मध्ये करणार आहे
हां श्रावण आहे का आता ते
मी, मदत करणार बरं का. खूप सारे आणि टाक शो.
बघा, त्याच्यामध्ये आता काय मिक्स करता तुम्ही?
नीट नीट पकड वाटलं. दूध.
ओके,
आता हे पूर्ण दूध दूध टाकून मी हे पीठ एकजीव करून घेणार.
जे आपण चितळेचं आहे का, चितळेचं गुलाबजामचं पॅकेट आपण आणलं होतं मित्रांनो आणि ते बरेच दिवस झालं काही तयार करायचं करायचं चालू होतं, पण त्याला काही योग, तर आज योग आलेला आहे.
हो, त्याला आत्ता आत्ता योग आला.
कारण हे असं आता उद्या कसं आहे, उद्या होळी आहे, परवा धुलीवंदन आहे, मग जरा सण आलेला आहे, तर मग त्यावेळेस कसं आहे कुछ मीठा हो जाए.
हम्म. कुछ मीठा हो जाए.
तर आता ते पूर्ण तयार सुरू केली आहे. आता पीठ मळायचं काम सुरू आहे आणि तुम्हा सर्वांना आता मी पीठ मळल्यानंतर ज्यावेळेस ते डो डो तयार होईल ना, तर त्यावेळेस मग दाखवतो मित्रांनो आता, कारण आता ह्या दोघींचं खूप आता या ठिकाणी मस्ती बघा ते आता कसं त्याच्यात दूध टाकून दिलंय.
डो तयार होईल ना. हो. ए थांब, लागते तेवढं.
आता डो तयार होते थोड्या वेळानंतर, मग तुम्हा सर्वांना दाखवतो आम्ही.
हॅलो, आणायचं का मम्मी?
हो, मग त्याच्यापेक्षा छान बोलून आपणच आणायचे.
चल
आणि तू काय करायलीस? काय हिला खेळायचंय, हिला काय मला हेल्प नाही करायची, फ्लावर बनवायचे म्हणा रोज.
हा
अरे अरे अरे, मला वाटलं ही तुला गुलाबजामचे छोटे छोटे गुलाबजाम बनवाय.
हा, हे अर्धे मीच केलेत, अर्धे मीच केलेत.
हा मी तेच समजायलोय, ही करायल्या आणि ही काय चपाती केल्या आणि करायल्या.
हिनं तिनं तिनं अगोदर तेच केलं
हां,
हे बघा फ्लावर
आणि आता ह्यावेळेस तिनं फ्लावर बनवलं.
चांगलं.
हम्म.
काहीतरीच उद्योग चालू आहे हिचा आता.
काहीतरी काहीतरी एक्सपेरिमेंट केल्याशिवाय कसं जमणार?
हां,
एक्सपेरिमेंट करायला पाहिजे.
क्या एक्सपेरिमेंट है चालू. ए, आणि दोन शिंग निघालेत आज.
हो, वेण्या वेण्या काढल्यात.
हम्म. ते हेलबॉयमध्ये नाही का एक पिक्चर आहे हेलबॉय, हां हेलबॉयमध्ये त्याचे दो असे दोन वरून शिंग निघालेत.
हा, असे
हां, तसे हिचे मागून निघालेत हेल गर्ल.
नाही हो,
तर मित्रांनो कसं आहे आता बघा, गुलाबजामचे छोटे छोटे लिटल लिटल गुलाबजाम तयार करताय.
लिटल लिटल श्राव करते.
हां, तर हिला आम्ही लाडाना, म्हणजे हिचं नाव श्राऊ आहेच, हिला आम्ही ऑगी म्हणतो. परत अजून काय म्हणतो तिथं, पिल्लू, बाळा, श्राऊ, श्रावणी, नंतर अजून काय
पिल्लू, श्राव. माझ्या तोंडून तर बाळाच येते, बाकी येतच नाही जास्त.
असं खूप सारं काही काही नाव आहे तिला. आता वेनाबाई पण म्हणतो आम्ही.
हे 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 रोज तिला एक नवीन नाव ठेवते.
हां हां, तर ते लाडाना वेगवेगळे नवीन नाव देतो मी.
आणि एक मुसळ.
कोण?
गुस्सैल हंटरवाली हे पण नाव आहे तिचं, कारण जिच्या नाकावर आहे राग, गुस्सा, मग ती कसं तिचा हंटरचा चाबूक कसा फिरवते, मग ते चाबकाचा फटकार जो आहे तो आम्हाला लागतो.
राग.
हम्म, लागतो का नाही? तर हे असं चालू आहे बघा. सुट्टी मस्त एन्जॉय झालेली आहे. आणि आज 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 क्रिकेट पण खेळला, आज डबल क्रिकेट खेळला इथे घरी.
खूप सगळंच केलंय आज, खेळणं पण झालंय. किती वर्षांनी खेळला तुम्ही, आठवते?
नाही नाही, आता बऱ्याच वर्षानंतर खेळलो. म्हणजे मध्ये मध्ये आता काही काही खेळायलो, कारण काय कॅम्पसमध्ये आपले जे कॅन्टीनमध्ये जे आपले लोक आहेत तर ते हळू कधी ना कधी असं सॅटर्डे संडेला क्रिकेट खेळतात. त्याच्या आधी दोन तीन वेळा मी खेळलो त्यांच्यासोबत. मग आज घरी क्रिकेट खेळलो, मग आता थोड्या वेळात आता बाहेर गेलो.
मी पण सेकंड टाइम ऍक्च्युली श्रावणीचा जो तिथं गेलेल्या संडेला आमचा महिलांचा क्रिकेट मॅच झाला, तर तिथं मी पण पार्टिसिपेट केलं, तर फर्स्ट टाइम.
हो ना, तर मग
हा, आणि आजचा झालं सेकंड टाइम, म्हणजे या अगोदर कधी खेळलीच नाही.
हम्म, तर हम्म, हम्म.
Okay, that is that.
हम्म. शिकते आता, हळूहळू शिकते, प्रयत्न चालू आहे.
Thank you very much. Yes yes, I know what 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 you said, I know.
What
तर असं झालं मित्रांनो, मस्त आज आता पण मस्त क्रिकेट खेळून मी आलो आणि आता गुलाबजाम तयार. आता हे तयार झाले की अरे लाईट गेली. आणि हे तयार झाल्यानंतर याच्यातलं सर्वात मोठं जे काम आहे तळणे, ते आपल्याकडे आहे.
तळणे,
मी तळ
कारण की ते यांना आवडते, यांना तळायला खूप आवडते बरं का, त्यामुळे ते फक्त तळायचं काम करतात आणि क्रेडिट पण तेच खातात, क्रेडिट घेतात पूर्ण.
ओके, मग आपण जे काम करतो त्याचं आपण
हो आता मी पूर्ण प्रोसेस मी करणार आणि क्रेडिट घ्यायला तुम्ही
हो चलो फिर
एवढा मोठा.
तसं नाही करायला पाहिजे.
आता यांना करू देऊ आपण, नंतर बघू. चला,
हे बघा काय चालू आहे साहेबांचं. मी पलीकडून पाक ठेवलेला आहे आणि हे इकडं गुलाबजामुन तळून घेत आहे आणि इकडं पाक होतोय. आवडतात का?
कामाला लावलंय मित्रांनो.
बापरे.
हम्म बघा, सुट्टीच्या दिवशी घरातले कामाला लावलंय. काही खरं नाही आता. तीन दिवस सुट्टी आहे, उद्या आणि परवा अजून काय काय काम करावं लागणार काय माहिती, लय अवघड झालंय.
खरंच अहो खरंच एवढे कामं लावते काय मी तुम्हाला? आणि खरंच मी उलट नको म्हणते तर ते स्वतः तळायला लागलेत आणि असं म्हणायला लागलेत बघा.
अरे मजा केलं रे,
हा यांना आवडते हे तळायला बरं का.
मजा केलो.
हा
तर हे मदत केली पाहिजे नाही का, मदतीचा त्रास जरी झाला तरी मदत केली पाहिजे.
बोला. हो मध्ये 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 करायला पाहिजे.
हा,
हा
हे खूप वर्ष म्हणजे आधीपासून करायचे हे असे कामधंदे मला आवडतात पहिल्यापासून.
म्हणजे त्यांना पहिलं म्हणजे ते लहानपणापासूनच करतात.
हां, हे असे धंदे आपण लहानपणापासून केलेले आहेत.
हा
आता जेव्हा जेव्हा वेळ मिळतो आपल्याला, आपल्या एवढ्या साऱ्या बिझी शेड्यूलमधून, आवड आहे, बिझी शेड्यूलमधून जर वेळ मिळाला थोडासा तर आपण करतो, येतो किचनमध्ये.
हा. म्हणजे तुम्हाला आवडच आहे या गोष्टींची. हा
पण किचनमध्ये काम करणं मित्रांनो खूप मोठं महान काम आहे. सर्व महिलांना हॅट्स ऑफ आहे.
आहे का नाही?
आहे आहे, त्यांच्यामुळेच मस्तपैकी आपल्याला जेवायला मिळतं मित्रांनो.
हा हा
तर तुम्ही नक्कीच घरी मदत करत जा अशी, म्हणजे तुम्हाला छान छान जेवायला मिळेल नाही का.
बर मग तुम्ही आता मदत करत जा बरं का माझी.
हो हो हो, मी करत मी करतो, पण
खूप असं कधीतरी, खूप कधीतरी.
पण ज्यावेळेस करा करण्याचा विचार असतो त्यावेळेस नको नको नको, नका करू नका करू, कशाला करता, मी करते ना, तर ते असं होते.
हं. ते हा
तर त्यामुळे आता कसं आहे, जाऊ दे आता. आता हे गुलाबजाम मस्तपैकी आता तळून घेतो. इकडे पाक तयार होत आहे, मग त्याच्यामध्ये ते टाकतो आणि मग दाखवतो तुम्हा सर्वांना.
हो, खाऊन दाखवता कसे झाले ते. हा ठीक आहे, चला मग भेटू नंतर.
येस. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी गुलाबजामुन तयार झाले आहेत आणि पूर्ण मुरलेत असे मस्तपैकी फुगून वरती आलेले आहेत पाकामध्ये पोहून नाही का.
आणि पूर्ण मुरलेत बरं का.
आणि हे बघा इकडे इकडे मस्तपैकी भात मांडलेला आहे आणि त्यासोबत आता बेसन नाही का, बेसन आणि भात,
हो, स्वयंपाक चालू आहे, पोळी आणि पोळी
चपाती हा ठीक आहे, पण बेसन आणि भात खाण्याचा जो आहे ना मित्रांनो, तो विदर्भाचा एक स्पेशल बेत आहे बेसन आणि भात खाण्याचा. तर आता हे चालू आहे मस्तपैकी नाही का गुलाबजाम. आता मी तुम्हाला मस्त खाऊन दाखवतो मस्त मस्त गुलाबजाम. आता गरम गरम आहे, खूप गरम आहे.
नंतर दाखवा ना
नाही हे बघा मस्त मस्त गुलाबजाम गरम आहे, पोळत आहे.
तोंडात.
अजून एक.
ह्याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या की कसे झाले असतील.
हम्म.
मला की दे लगेच हे. हे बघा, हे बघा, हा ये ना, चम्मच चम्मच घेतली.
हम्म. हा हा वा वा वा, हे बघा, ही बघा बघा बघा, आहा हा आहा, गरम लागलं.
ए बाजूला साईडला साईडला गरम लागलं, गरम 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 लागलं स्वयंपाक.
तर असं आहे मित्रांनो, तर आज मस्तपैकी गुलाबजाम आता आम्ही खाल्लेले आहे. तर आजचा ब्लॉग आपण याच ठिकाणी आता एंड करूया. तुम्हा सर्वांना आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच आपल्याला कॉमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा.
आणि उद्याचा उद्याचा
नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि
आणि गुलाबजामची रेसिपी
आणि तुम्हा सर्वांना ना होळीच्या शुभेच्छा, कारण की हा ब्लॉग उद्या येईल, त्यामुळे तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हां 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 आणि असंच नाही का गुलाबजाम तुम्ही पण तुमच्या घरी बायकोला करून बायकोला बनवून खाऊ घाला मित्रांनो, छान लागतात गुलाबजाम नाही का.
बनवून खा. हा हा
तर चला मग भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉग.
तोपर्यंत टाटा, बाय बाय, सर्वांना हॅपी होली.